उपराजधानी नागपूरमध्ये तणावपूर्ण शांतता पाहायला मिळते. तिसऱ्या दिवशी देखील संचारबंदीही कायम आहे. शाळा कॉलेजेस देखील आजही बंद ठेवण्यात आलेले आहेत. पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगल यांनी घटनास्थळाची पाहणी करून परिस्थितीचा आढावा घेतल्यानंतर अकरा वस्त्यांमध्ये संचारबंदीही कायम ठेवली आहे. आंदोलन करणाऱ्या विश्व हिंदू परिषदेच्या आठ कार्यकर्त्यांवर गणेशपेठ पोलिसांनी गुन्हे दाखल केल्यावर त्यांनी काल आत्मसमर्पण केलं आणि न्यायालयानं त्यांना जामीन देखील दिलाय. मायनॉरिटी डेमोक्रॅटिक पार्टीचा शहर अध्यक्ष फहीम खान हा पोलिसांच्या अटकेत आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम यांच्याकडून. हितेश, आज नागपूरमधील संचारबंदीचा तिसरा दिवस आहे, काय अधिक अपडेट?
नक्कीच बघितलं गेलं तर अंकिता, ज्या पद्धतीने तीन दिवसापासून नागपूरमध्ये संचारबंदी जी आहे लागू आहे आणि त्याच पद्धतीने नागपुरातील पोलीस प्रशासन जे आहे ते देखील या संपूर्ण ताण तणाव परिस्थितीमध्ये जे आहे सगळं शांतपूर्ण जे काम करत आहेत आणि जी परिस्थिती ती शांतपणे हाताळत आहेत, त्यामुळे जे आहे जी परिस्थिती आता सध्याची नागपूरची आहे ती शांतमय तणावपूर्ण जी आहे आपल्याला पाहायला मिळते. आणि त्याचप्रमाणे पोलीस आयुक्तांनी जी माहिती दिली आहे आतापर्यंत जे आहे ऐंशीच्या वर जे आहे आरोपींना यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. त्यामध्ये पंचावन्न जे आरोपी आहेत, पन्नास ते पंचावन्न आरोपींवर जे आहे देशद्रोहीचा जो आहे गुन्हा देखील दाखल करण्यात आल्याची माहिती जी आहे ती पोलिसांमार्फत प्राप्त होत आहे. आणि ज्या पद्धतीने संचारबंदी आहे त्यामुळे शाळा ज्या आहेत त्या काही भागातील शाळा ज्या आहेत त्या बंद आहेत आणि त्यामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये त्याकरिता ऑनलाईन अभ्यास जो आहे तो दिला जात आहे. त्याचप्रमाणे संचारबंदी असल्यामुळे स्थानिक व्यापाऱ्यांचा जो आहे तो देखील नुकसान इथे होताना, कोट्यवधीचं नुकसान व्यापाऱ्यांचं होताना आपण पाहतो आहोत. त्याकरिता व्यापारी संघटना जी आहे ती देखील लवकरात लवकर संचारबंदी उठवावी त्याकरिता जे आहे ते मागणी जी आहे ते करताना आपण पाहतो आहोत. अंकिता,
निश्चित हितेश, त्यामुळे एकंदरीतच या संचारबंदीमुळे आता शाळा कॉलेजेस बंद आहे, मात्र साधारण शाळा कॉलेजच्या विद्यार्थ्यांवर याचा परिणाम होतोय. शाळा कॉलेज कधीपर्यंत सुरू होतील या संदर्भात काही माहिती स्पष्ट झाली आहे का?
अंकिता ज्या पद्धतीने संचारबंदी लागू आहे त्यामुळे संचारबंदीमध्ये घराच्या बाहेर एकही व्यक्ती जो आहे निघू शकत नाही, त्यामुळे शाळा कॉलेज साहजिकच आहे ते बंद ठेवावे लागतात. मात्र याकरिता देखील अशी पण माहिती आहे की आज किंवा उद्यापर्यंत ही संचारबंदी उठण्याची जी शक्यता आहे ती दर्शवली देखील जात आहे. मात्र जोपर्यंत ऑफिशियल माहिती येत नाही तोपर्यंत सांगणं हे निश्चितच आपल्याला त्याकरता वाट बघावंच लागेल.
निश्चित
मात्र अशी माहिती पण सूत्रांच्या माहितीनुसार जी आहे आज किंवा उद्या ही संचारबंदी उठू देखील शकते.
निश्चित हितेश, त्यामुळे एकंदरीतच आता ही संचारबंदी कधीपर्यंत उठेल हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरेल.
अंकिता.
धन्यवाद हितेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.